सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांच्या मनावर चौतीस वर्ष अधिराज्य गाजविणारे चित्रकला शिक्षक वाकोडे सर सेवानिवृत्त. गेली चौतीस वर्ष विद्यार्थ्यांच्या मनावर आपल्या चित्रकलेच्या रंगांनी रंगांची उधळण करत दिलखुलास हास्याने अधिराज्य गाजवणारे श्री आदरणीय गोपाल वाकोडे सर यांची सेवानिवृत्ती समारंभ नुकताच अत्यंत भावनिक वातावरणात संपन्न झाला. श्री सिद्धेश्वर हायस्कूलमध्ये पार पडलेल्या या समारंभाला संस्थेचे सचिव माधवराव झोरे हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख उपस्थितांमध्ये संस्थेचे अध्यक्ष वसंतराव देसाई, संचालक गजानन खरात, माजी प्राचार्य पारीख सर, प्राचार्य धांडे सर, पर्यवेक्षिका देसाई मॅडम यांच्यासह प्रमुख पाहुणे केला सर, शांतीलाल बोराडकर, जगन राठोड, किशोर आंबेकर, वीरेंद्र सिंह जाधव, रवी वाघमारे, जगन्नाथ निकम, सुधीर कितवे, सचिन म्हस्के, सखाराम जाधव, शिरसाट सर, दीपक पवार, अनिल पवार, प्रवीण शिंदे, अविनाथ अंभोरे, मधुकर पवार, प्राचार्य बावस्कर सर, नाईक सर, डॉक्टर मुळे साहेब, वसंतराव जुमडे आणि विदर्भ कन्या शाहीन पटेल व संपूर्ण शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाकोडे सरांनी सुरू केलेली मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी ही चळवळ आज संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली आहे. विद्यार्थ्यांच्या मनात मातृभाषेचा अभिमान निर्माण करण्याचा व मराठीच्या प्रचार प्रसाराचा ध्यास त्यांनी आयुष्यभर जपला. त्यांची चित्रकलेची नैसर्गिक हातोटी, अक्षरांची वेगवेगळी कलाकृती, सर्वांना मोहित करणारे चित्रकला, नाविन्यपूर्ण पेंटिंग, शाळेत विद्यार्थ्यांशी असलेलं अतूट नातं आणि मार्गदर्शनातील आत्मीयता ही त्यांची खरी ओळख ठरली. कार्यक्रमात विविध वक्त्यांनी आपल्या मनोगतातून सरांच्या योगदानाचा गौरव केला. त्यांच्या शिकवणुकीचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विद्यार्थ्यांवर झालेला सकारात्मक प्रभाव त्यांनी नमूद केला. सरांचे हास्य, त्यांच्या हातातील चित्राचे ब्रश, वाकोडे नावाप्रमाणे जसा हात फिरेल तसे अक्षर, परंतु सर्वांना हवेहवेसे वाटणारे. अनेकांनी सरांच्या अक्षरांचा आणि पेंटिंग कलेचा ध्यास घेऊन शिकण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मनातील मराठीचा तेजस्वी उजेड अनेकांच्या आठवणीत कायमचा कोरला गेला. आपल्या भावना व्यक्त करताना वाकोडे सर म्हणाले, माझ्या चौतीस वर्षांच्या शिक्षक जीवनात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच माझा खरा पुरस्कार होता. मराठी भाषेवर प्रेम निर्माण करणे आणि चित्रकलेतून त्यांच्या आयुष्याला रंग देणं हेच माझं जीवनकार्य होतं. वाकोडे सरांना पुढील आयुष्यात उत्तम आरोग्य, समाधान आणि सुखी आयुष्य लाभो अशी हृदयस्पर्शी सर्वांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.